Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पुराच्या पाण्यात ट्रॅक्टर उलटला अकिवाट बस्तवाड दरम्यान दुर्घटना 6 जण बचावले तर सरपंच पतीचा मृत्यू, दोघे जण वाहून गेले. अकिवाट तालुका शिरोळ येथे शुक्रवारी सकाळी बस्तवाड हद्दीत असलेल्या ग्रामपंचायतीचा पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी आणि केळीच्या बागेत कामासाठी जात असलेल्या ट्रॅक्टर पलटी होऊन 8 जण पाण्यात वाहून जात होते. 6 जण सुखरूप बाजूला आले तर दोघे पाण्यात वाहून गेले आहेत. त्यांची शोध मोहीम सुरू आहे. सुखरूप बाजूला आलेल्या 6 जणांपैकी एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सरपंच पती सुहास शामगोंडा पाटील असे त्यांचे नाव आहे. या घटनेची वार्ता वाऱ्यासारखी पसरताच तहसीलदार अनिल कुमार होळकर यांच्यासह एनडीआरएफ पथक, वजीर रेस्क्यू फोर्स, व्हाईट आर्मीसह रेस्क्यू फोर्स तत्काळ घटनास्थळी दाखल होऊन शोध मोहीम सुरू केली. अकिवाट ग्रामपंचायतीची पाणी पुरवठा मोटार बस्तावड हद्दीत कृष्णा नदीवर आहे. दरम्यानच्या रस्त्यावर कृष्णा नदीचे पाणी आले आहे. या पाण्यातून सरपंच पती सुहास पाटील, तंटामुक्त अध्यक्ष श्रेणिक चौगले, माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार, अरुण कोतळे हे चौघेजण पाणी पुरवठा मोटार सुरू करण्यासाठी जात होते. त्यावेळी बस्तावड हद्दीत केळीची शेती असलेले अण्णासाहेब हासुरे आपली ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन चालक व अझहर आलासे, अगदंत मोहिते दोघे राहणार खिद्रापूर तालुका शिरोळ असे चौघे जात असताना त्यांनी या चौघांना ट्रॅक्टरमध्ये बसा, पलीकडे सोडतो असे सांगितले. ते चौघे जण ट्रॅक्टरमध्ये बसले. ओढ्यावरील पूल ओलांडून पुढे गेल्यानंतर पाण्याच्या प्रवाहाने रस्त्याची साईड पट्टी खचून निर्माण झालेल्या मोठ्या खड्ड्यात ट्रॅक्टरचे मोठे चाक अडकवून ट्रॅक्टर पलटी झाला. पाण्याच्या प्रवाहाला लागून 6 जण बस्तावरच्या बाजूला कडेला जाऊन लागले. या 6 जणांना प्रसंग सावधान राखून ग्रामपंचायत कर्मचारी सागर माने, मासेमारी करणारे आनंद बागडी, ओंकार बागडी आणि अरुण कांबळे यांनी त्यांना पाण्याबाहेर काढले तर अण्णासाहेब हासुरे, माजी जिल्हा परिषद सदस्य बैरागदार पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. ते दोघे शार्दूल राजपूत यांच्या शेतीत झाडाला पकडून थांबले असल्याचे काहींनी माहिती दिली असता एनडीआरएफ पथक, Wazir rescue force, white army, ND rescue society, Kurundwad नगर परिषदेच्या 10हून अधिक यांत्रिक बोटीच्या पथकाने शोध मोहीम सुरू केली आहे. बचावलेले सरपंच पती सुहास पाटील यांना अस्वस्थ वाटून लागल्याने ग्रामपंचायतनी वाहत्या पाण्यात त्यांना अंतराळी उचलून अकिवाट हद्दीत आणून 108 रुग्णवाहिकेतून दत्तवाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात गेले. दुर्दैवाने त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. 5 जण सुखरूप आहेत तर दोघे जण अद्यापही बेपत्ता आहेत. त्यांची शोध मोहीम सुरू आहे. या घटनेची वार्ता वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. पालकमंत्री हसन मुश्रीफ, जिल्हाधिकारी अमोल येडगे, खासदार धैर्यशील माने, प्रांताधिकारी मौसमी बर्डे, माजी आमदार उल्हास पाटील, संजय पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन बचाव पथकाकडून माहिती घेतली. या घटनेमुळे अकिवाट गावावर शोककळा पसरली आहे. सायंकाळी उशिरा सरपंच पती पाटील यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. न्यूज चॅनल नेटवर्क सह
कसं जाईल तसं आम्ही पोहत येऊन बाहेर थांबलो.
किती जण होता तुम्ही?
आम्ही ट्रॅक्टरमध्ये बघा 6 जण होतो, डब्यात दोघं जण होते.
मग ह्यामध्ये तुम्ही बस्तवाड हद्दीमध्ये गेला
हा.
आणि दोन जण इकडं आले.
हा, कोठे नाही.
मग आता दोघं जण कोण कोण सापडले नाही अजून?
आता इक्बाल बरोबर साहेब आणि अनासाहेब.
ते दोघं जण सापडले.
सापडले, पण पोहाल ते त्यांनी, मी ज्यावेळी बघितलो त्यावेळी त्यांनी बऱ्यापैकी पोहाल ते त्यांनी.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.